माजी आमदार दिलीप माने यांना भाजपमध्ये प्रवेश देताना आपल्याला विचारण्यात आलं नसल्याची स्पष्ट प्रतिक्रिया आमदार सुभाष देशमुख यांनी दिली.
माजी आमदार दिलीप माने यांना भाजपमध्ये प्रवेश देताना आपल्याला विचारण्यात आलं नसल्याची स्पष्ट प्रतिक्रिया दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाष देशमुख यांनी दिली. पक्षानं आता आपली भूमिका स्पष्ट केली असून पुढं मतदार आणि कार्यकर्ते जी भूमिका घेतील त्यांच्या मागे आपण ठामपणे उभं राहणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
अगोदरची निवडणूक विजय मालक आणि दिलीप माने, म्हणजे खरंच दिलीप मानेचं कौतुक आहे, ते पटवण्यात हुशार आहेत असं माझं मत आहे. कारण मागच्या वेळेस दिलीप माने मालकाला पटवलं आणि यावेळेस आमच्या सचिन कल्याण शेट्टीला पटवलं. मी दोन्ही वेळेस भारतीय जनता पक्ष म्हणून लढलोय. भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते दोन्ही वेळेस होते माझ्याबरोबर. पण दुर्भाग्य आहे की नेतृत्वाच्या लक्षात आलं नसेल, नेतृत्वाला सांगितलं असेल आपल्याकडे सोसायट्या नाही त्या, आपल्याकडे ग्रामपंचायत काय, म्हणजे असं रडकं सांगितलं असेल. मी रडका माणूस नाही, लढणारा माणूस आहे. म्हणून पक्ष संघटना, पक्षाचे नेते एखाद्याला उमेदवारी देत असतात आणि ते उमेदवारी दिल्यावर पक्षाचं काम संपतं, प्रचार वगैरे करत असतात. मग त्या उमेदवाराचं प्रचार करणं आमच्या सर्व कार्यकर्त्याचं काम असतं, ते नागरिकापर्यंत पोहोचवणं, कार्यकर्त्यापर्यंत पोहोचवणं. तर मला असं वाटतं की पक्षानं प्रवेशाचं काम केलेलं आहे. आता त्यांचा निरोप आम्ही आमच्या कार्यकर्त्याला परिवर्तन करण्यासाठी प्रयत्न करणार, त्यांचा निरोप नागरिकापर्यंत पाठवण्याचा प्रयत्न करणार. दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या ठिकाणी ती तिकीट उमेदवारी दिलेली असती म्हणून काय सगळेच उमेदवार निवडून येतात असं नाही. मला असं वाटतं हा तर्क आहे. आता बघू, कार्यकर्ते स्वीकारतात, नागरिक स्वीकारला की चांगलीच गोष्ट आहे.
गुरुवारी दिलीप माने आणि त्यांच्या समर्थकांचा भाजपमध्ये प्रवेश झाला. या पार्श्वभूमीवर आमदार सुभाष देशमुख यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी ही प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की आतापर्यंत पक्षाचे सर्व आदेश आपण शिस्तीनं पाळले आहेत. पक्षानं शरद पवार यांच्या विरोधात उभं राहण्यास सांगितलं तेव्हा आपण तसं केलं. विधान परिषदेचा चालू आमदार असताना आपली उमेदवारी काढून रणजित सिंह मोहिते पाटील यांना संधी देण्यात आली, तेव्हाही आपण कोणतंही सार्वजनिक भाष्य केलं नाही असं त्यांनी नमूद केलं.
अविश्वासाचा विषय नाही, पण भारतीय जनता पक्ष प्रदेश असेल केंद्रात असेल, भारतीय जनता पक्ष वाढावा, पक्ष वाढावा, तळागाळापर्यंत जावा ही भावना आहे. परंतु मला असं वाटतं की आम्ही त्या उद्देशानंच लढलेलो आहे. मला आठवतं की दोन हजार चारला सोलापूरच्या जनतेने मला काही नसताना सुद्धा प्रतिसाद देऊन मला ह्या सोलापूर जनतेने खासदार केलं.
इथून मी परत माढ्याला गेलो, माढ्यालाही लढलो, माढ्यालाही खूप चांगली मतं पवारसाहेबांच्या विरोधात लढली. तिथून तुळजापूरला गेलो, तुळजापूरलाही मला चांगली मतं मिळाली. इलेव्हन्थ आवरला जाऊन सुद्धा शेवटी पार्टी प्रयत्न करत असते, वेगवेगळे प्रयोग करत असते की बाबा वेगवेगळी माणसं आली पाहिजे, पक्ष वाढला पाहिजे. स्वाभाविक आहे ते, काय म्हणजे असं विश्वास अविश्वास वगैरे नाही, पण पण मला असं वाटतं की थोडंसं जो फीडबॅक असतो तो चुकीचा जात असेल असा एक तर्क आहे माझा.
सत्तेपुढं शहाणपणा चालत नसतो असं सूचक वक्तव्य करत आमदार सुभाष देशमुख यांनी कार्यकर्ते आणि मतदार जो निर्णय घेतील त्या निर्णयामागे आपण निश्चितपणे ठाम राहणार असल्याचं स्पष्ट केलं.
माकडी दोन पिल्लं ज्यावेळेस बुडत असतात, म्हणजे माकडीन आपल्या खांद्यावर घेत असते आणि ज्यावेळेस ती स्वतः तिच्या नाकातोंडाला पाणी लागतं त्यावेळेस ती स्वतःच्या पिल्लाला खाली घेते आणि मग वर जाते. मग हे तर सज्ञान माणसं आहेत.
या भूमिकेमुळं स्थानिक भाजपच्या राजकारणात पुढील काळात काय घडामोडी घडतात याकडं सर्वांचं लक्ष लागून आहे.